नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
फटाक्याच्या वादातून तोंडोली पेटली, महिलेसह तिघांवर रक्तरंजित हल्ला. शस्त्राने वार करत महिलेस लज्जास्पद मारहाण, संशयित फरार, पोलिसांचा शोध सुरू. दिवाळीच्या उत्साहात सारा परिसर आनंदात न्हावून निघाला असताना भाऊबीजेच्या सायंकाळी तोंडोली येथे घडलेल्या धक्कादायक घटनेने गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. फटाके फोडण्यावरून निर्माण झालेल्या किरकोळ वादाचे रूपांतर हिंसाचारात झाले असून धारदार शस्त्रांनी झालेल्या हल्ल्यात चार जण गंभीर जखमी झालेत. या घटनेनंतर संशयित आरोपी फरार असून पोलिसांचा शोध सुरू आहे. दिवाळीच्या फटाक्याच्या किरकोळ वादातून शेजाऱ्यांमध्ये झालेल्या तीव्र भांडणात महिलेसह तीन जणांना मारहाण करण्यात आली आहे. या घटनेत एकाच्या हातावर वार होऊन जखमी झाला असून कडेगाव पोलीस ठाण्यात उदय शिंदे व विशाल शिंदे यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सौ मिनाज जुबेर बागवान वय पंचेचाळीस राहणार तोंडोली यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुरुवारी सायंकाळी सुमारे सात वाजता त्यांच्या दारात मुलगी जिया आणि अलिना या दीपावलीनिमित्त तयार केलेल्या किल्ल्याजवळ उभ्या असताना शेजारी उदय शिंदे यांचा मुलगा पियुष याने लावलेला फटाका त्यांच्याजवळ येऊन पडला. यावरून जिया हिने फटाके रस्त्याच्या लांब लावा असं सांगितल्यामुळे उदय शिंदे संतापला. यानंतर उदय शिंदे घरातून बाहेर येऊन शिवीगाळ करत फिर्यादी मिनाज बागवान यांना केस धरून ओढले, तसेच अंगावरील वस्त्र ओढून फाडून त्यांची लज्जा भंग करण्याचा प्रयत्न केला असा आरोप केलेला आहे. पती जुबैर बागवान हे पत्नीला वाचवण्यास धावून आले असता शिंदे याने हातातील शस्त्राने त्यांच्या उजव्या हातावर वार करून गंभीर जखमी केलं. घटनेनंतर फिर्यादीचे सासरे झमुलाल मुलानी हे मध्ये पडले असता त्यांच्याही छातीवर व हातावर शस्त्राने वार करण्यात आला. त्याचप्रमाणे उदय शिंदे यांची पारुबाई शिंदे ही आई हिने फिर्यादीच्या मुली सानिया आणि जिया यांना काठीने मारहाण केली, तर भाऊ विशाल शिंदे यांनी जुबेर बागवान यांना लाथाबुक्क्याने मारहाण केल्याचं फिर्यादीत नमूद आहे. सदर घटनेत तिघेजण जखमी असून त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय कडेगाव येथे दाखल करण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी उदय उत्तम शिंदे, विशाल उत्तम शिंदे व पारुबाई उत्तम शिंदे सर्व राहणार तोंडोली यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे अठरा एक, चौऱ्याहत्तर, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न तीन पाच यानुसार गुन्हा नोंदवला आहे. या घटनेचा तपास पोलीस हवालदार आशिष रविशचंद्र जाधव हे करत आहेत. घटनेची माहिती मिळताच कडेगाव पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. गावात सध्या पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून परिस्थिती तणावपूर्ण पण नियंत्रणात असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपींच्या शोधासाठी विशेष पथक नेमलं आहे.
घटनेमुळे तोंडोली परिसरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण पसरले असून ग्रामस्थांनी शांतता आणि सौहार्द टिकवण्याचं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलंय. दरम्यान प्रश दीपावलीच्या सणात फटाक्याच्या किरकोळ वादातून घडलेल्या या हिंसक प्रकारामुळे तोंडोली परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवून पुढील तपास सुरू केलाय. Special report, power Marathi news. आपला जिल्हा, आपली power. Power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.